Muktai, go organic, save nature.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. MUKTAI ORGANIC FERTILIZERSच्या या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सर्वजण पाहतोय की डिसेंबरचा महिना आहे, आज महिन्याचा शेवट होत आहे आणि बरेचसे शेतकरी हे लगबगीने आता बहार नियोजन म्हणजे डाळिंबाचं बहार नियोजनाच्या तयारीमध्ये आहेत. आणि ही तयारी करत असताना किंवा बहाराचं नियोजन करत असताना आपल्याला थंडीमध्ये भरपूर सारे प्रॉब्लेम्स किंवा भरपूर सारे अडचणी येतात, तर त्याला आपण कसं सोडवलं पाहिजे किंवा त्याला फेस कसं केलं पाहिजे. तर मित्रांनो, आपण ज्यावेळेस बहाराचं नियोजन करायला घेऊयात तर त्यावेळेस महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये सर्वात प्रथम जी येतं ती छाटणी, त्यानंतर पाण्याचं नियोजन कसं ठेवायचं आणि या थंडीमुळं कळी निघण्यावर काय परिणाम होऊ शकतो आणि त्याच्या यातून आपण कसा मार्ग काढायचा किंवा कोणती खतं आपण याला दिली पाहिजेत की ज्याच्यामुळं आपली बाग नवतीकडं किंवा फूट न वाढता जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला कळीचं प्रमाण वाढेल आणि त्याचं रूपांतर आपण फळामध्ये करू शकतो. तर सुरुवातीला जर सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे की आता सर्वांना आपण बहार धरतो याचा अर्थ आपण खतं टाकली आहेत असं आपण धरून पुढे जाऊयात. जर टाकली नसतील आणि आता तुम्ही टाकायचा प्लॅन करत असाल तर मी माझ्या अनुभवातून सांगू शकतो की आता तुम्ही खतं टाकण्याच्या भानगडीत जाऊ नका. याचं कारण जर आत्ता तुम्ही माती हलवली, मुळ्या तोडल्या, खत टाकली तर हवा जमिनीमध्ये जास्त खेळेल आणि मुळ्यां मुळ्यांच्या माध्यमातून नायट्रोजनचं प्रमाण हे शोषून घेण्याचं खूप जास्त वाढेल. त्याच्यामुळे परिणामी आपली बाग ही फुटव्यावर किंवा नवती जास्त चालेल आणि त्याचा परिणाम असा होईल की आपल्याला कळीचं प्रमाण हे कमी लागेल. त्यामुळं बेसल डोस टाकला असेल तर ठीक आहे, नसेल टाकला तर बाहेर ज्यावेळेस तुमचं सेटिंग होईल त्यानंतर तुम्ही त्याचं नियोजन लावू शकता. त्यानंतरचा जो महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे आपण छाटणी कशी केली पाहिजे. आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे की ह्या थंडीचा काळ आहे, अजून पुढचा महिनासुद्धा थंडीमध्ये जाईल, मध्यंतरी पावसाची सुद्धा शक्यता वर्तवता वर्तवण्यात आलेली आहे किंवा होऊ शकतो पाऊस असं आपण समजून चालूयात. तर अशा वेळी आपण रिफिल छाटणी जी आहे ती केली पाहिजे किंवा टॉप टॉपअप की जास्त खाली न घेता मानून चला की आपल्याला अगदी शेणा शेणा मारणं ज्याला म्हणतो का नाही आपण, ह्या पद्धतीची छाटणी करा. त्याच्यामुळे काय होईल की ज्यावेळेस तुम्ही पाणी द्याल त्यानंतर जास्त नायट्रोजन तर तुम्हाला हवेतूनही मिळणार आहे आणि जमिनीतूनही मिळणार आहे, त्यामुळं नायट्रोजनचं प्रमाण वाढल्यावर तुमची बाग नवतीला जाईल किंवा फुटवे वाढतील आणि कळीचं प्रमाण कमी होईल. त्यामुळं बाग दाबू नका.
टॉपअप करा, रिफिल छाटणीवर भर द्या, जेणेकरून जरी तुमचा नायट्रोजन वाढला तरी देखील जे एनर्जीचं प्रमाण आहे त्याचं रूपांतर हे नवतीवर किंवा फुटव्यावर जाण्यापेक्षा ते तुमच्या कळीवर जाईल. त्याचबरोबर जर समजा छाटणी तुमची दाबली गेली असेल तर काय होईल, एक जरी पाणी तुमचं बसलं आणि पाण्याचं नियोजन जर फसलं तर ते खूप जास्त प्रमाणामध्ये तुमची नवती जाईल किंवा वरती शेंडे चालतील आणि त्याच्यामुळं तुम्हाला ते शेंडे काढण्यातही वेळ जाईल, लेबर जास्त लागतील आणि तेही जरी तुम्ही केलं तरी पण त्याला निघणारी कळी जी याचं प्रमाण खूप कमी राहील. दुसरी गोष्ट आहे ती पाण्याचं नियोजन. ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीला पहिलं पाणी देत असाल त्याच वेळेस पाण्याचं थोडंसं प्रमाण जास्त द्या, एक दोन ते तीन तास तुम्ही पाणी द्या. त्याच पाणी बंद करायच्या एक अर्धा तास अगोदर तुम्ही फॉस्फेट आणि पोटॅशयुक्त खतं किंवा पोटॅशयुक्त खताचा जोर हा थोडासा जास्त ठेवा. त्याच्याबरोबर कालासोना किंवा पांढऱ्या मुळ्यांच्या वाढीसाठी जे काही घटक आहेत ते तुम्ही द्यायला त्याचा प्रयत्न करा, ज्याच्यामुळं तुमची पांढरी मुळी ही डे वनपासून चालू व्हायला मदत होईल. फॉस्फेट आणि पोटॅशयुक्त खतांच्यामुळं तुम्हाला निघणं कळी निघण्याचं प्रमाण हे वाढेल. नायट्रोजन हे तुमचं जेवढं सफिशियंट बागेला आवश्यक आहे कळी निघायला तेवढं तुमचं पाण्याच्या आणि हवेच्या रूपातून ते मिळणार आहे. त्यामुळं तुम्ही नायट्रोजनयुक्त खतं शक्यतो टाळा. त्याचबरोबर ज्यावेळेस तुम्ही पाण्याचं नियोजन हे सुद्धा वापसा बघूनच ठेवा. आता थंडी चालू आहे, दैवाराने सुद्धा बाग ओली होती आणि त्याच्यावर सुद्धा तुमचं पाण्याचं जी आवश्यकता आहे ती पूर्ण होते. त्यामुळं शक्यतो खतांच्यामध्ये म्हणाल तर पोटॅश आणि तुमचं फॉस्फेटयुक्त खतं हे जास्त गेली पाहिजेत. त्याच्याबरोबर मायक्रोन्युट्रियंट्स तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही पांढऱ्या मुळीसाठी कालासोना जो प्रॉडक्ट आहे तो वापरू शकता किंवा ह्युमिक ॲसिडचे वेगवेगळे जे कंटेंट आहेत ते तुम्ही त्याचा वापर करू शकता. याच्यामुळं तुमचं काय होईल, एक तर छाटणी तुम्ही रिफिल छाटणी किंवा टॉपअप केल्यामुळं तुमची बाग जास्त तगारीवर किंवा फुटव्यावर जाणार नाही, कळीचं रूपांतर जास्त होईल. पाण्याचं नियोजन तुम्ही जसं पाहिजे तसंच ठेवा थंडीमुळं आणि खतामध्ये सुद्धा फॉस्फेट आणि पोटॅशयुक्त खतांचाच वापर थोडासा सुरुवातीच्या महिन्यामध्ये जास्त ठेवा, ज्याच्यामुळं नायट्रोजनचं प्रमाण कमी राहील आणि तुम्हाला कळी चांगली निघण्यास मदत होईल. त्याचबरोबर ज्यावेळेस छाटणी आपण करू, बोर्डो किंवा आपलं नॉमिनल बुरशीनाशक जे आहे ब्ल्यू कॉपर टाईप, तर त्याचा एक जर नॉर्मल एक ग्रॅमचं प्रमाण असेल ब्ल्यू कॉपरचं तर अर्ध्या ग्रॅमनीच तुम्ही ते घ्या, ज्याच्यामुळं जिथं कुठे इजा वगैरे झाली असेल बागेला ते तुमची कंट्रोलमध्ये येईल. त्याचबरोबर ज्यावेळेस एक चार पाच दिवस झाले की कुण्या निघायला चालू होऊन जातील, तिथून एक तुमचं एक हलके हलके जे स्प्रे आहेत, म्हणजे टाटा माणिक घ्या किंवा बावीस टीन घ्या किंवा एम पंचेचाळीस आहे, असे साधे साधे जे स्प्रे आहेत ते तुम्ही पहिल्या आठवड्यामध्ये घेतले पाहिजेत. ज्यावेळेस तुमची कुणी चांगल्या पद्धतीने बाहेर निघेल त्यावेळेस तुम्हाला सुरुवातीला काळा मावा किंवा पांढरा मावा हे दोन तुम्हाला जास्त परिणामी जाणवतील की आणि त्याच्यामुळे काय होतं की ते पानातला रस शोषून घेणं किंवा कळी निघतानाच तिचं आपण ज्याला म्हणतो की चाटणं थ्रिप्स आणि माव्याने, ही गोष्ट सुरुवातीच्या पहिल्या पंधरा दिवसामध्ये जास्त शक्यता राहते. तर तुम्ही जरी आपल्याला ते दिसत नसले तरीही नॉर्मली एक चार चार पाच पाच दिवसाच्या फरकाने तुम्ही कीटकनाशक, बुरशीनाशकाचे आणि त्याच्याबरोबर नीम ऑइलचं फवारणी तुम्ही अवश्य घ्या, ज्याच्यामुळं तुमची निघणारी कळी ही मजबूत निघेल, मोठी निघेल आणि त्याचबरोबर त्याला सशक्त निघाल्यामुळं कळी सेटिंग व्हायला तुम्हाला अडचण येणार नाही. आणि थ्रिप्सनी जर चाटलं तर परत तुम्हाला ते परत आपण ज्याला म्हणतो की थ्रिप्सचा डाग आला किंवा परत तुमच्या फवारण्या वेळच्या वेळ नाही झाल्या तर त्याला वेगवेगळे स्पॉट पहिल्यापासूनच यायला चालू होऊन जातील. सर्कोस्पोराचा असेल किंवा पुढं पुढं जाऊन त्याला ऑइली स्पॉट वगैरे होऊ शकतो. तर ह्या गोष्टी तुम्ही सुरुवातीच्या फेजमध्येच टाळू शकता. या पद्धतीचं नियोजन केलं तर सुरुवातीचा जे पहिला काळ आहे कळीपर्यंतचा तो तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने याच्यातून कळी निघेल आणि तुम्ही सेटिंगच्यासाठी तयार होऊन जाल. यासारखेच व्हिडिओ नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आपली जी माहिती आहे ही शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचू द्या. धन्यवाद.